नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. उरलं सुरलं अन्न संपवणं ही जबाबदारी नव्याण्णव टक्के स्त्रिया आपल्या अंगावर घेतात. आता आज मी हे का सांगतेय, तर आजच्या आपल्या व्हिडिओचा विषयच हा आहे की शिळं अन्न खाल्ल्यामुळे वजन वाढतं का? खूप जणांना पडलेला हा प्रश्न असतो आणि अर्थात जास्तीत जास्त जसं मी आत्ताच म्हणाले, सुरुवातच काय केली की स्त्रियांची जबाबदारी असते की उरलेलं अन्न संपवायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण आज ज्या विषयावर बोलणार आहोत तर त्याच्या काही तुम्हाला टिप्स म्हणा किंवा काही त्याचं सायंटिफिक रिझन काय आहे की शिळं अन्न खावं की नाही खावं. एक तर सगळ्यात महत्त्वाचं, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे बॅक्टेरियाज प्रत्येक पदार्थांमध्ये लवकर तयार व्हायला सुरुवात होते आणि अन्न लवकर खराब होतं. दुसरी गोष्ट, जरी तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवून खाताय तरीसुद्धा आदल्या दिवशी बनवलेलं अन्न तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते पूर्ण रूम टेम्परेचरला आल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवतो. अशा पदार्थांमध्ये बॅक्टेरियाची वाढ अजून जास्त व्हायला लागते. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं की दुसऱ्या दिवशी ते खाताना दोन तीन वेळा तरी ते गरम केलंच जातं. या सगळ्यामध्ये काय होतं की न्यूट्रिशन या पदार्थामधून पूर्णपणे निघून जातं आणि राहते ती फक्त फॅट्स किंवा चरबी. आता आदल्या दिवशी बनवून ठेवलेलं जे अन्न आहे ते मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आपण जेवढ्या वेळा गरम करतो तेवढ्या वेळा त्यातलं न्यूट्रिशन हे निघून जातं आणि फक्त चरबी शिल्लक राहते. आता शिळं अन्न खाल्ल्यामुळे पित्त तर वाढतंच आणि पित्तकारक प्रकृती जी आहे ही डायजेशन पूर्णपणे डिस्टर्ब करून टाकते. म्हणजे जेवढी पचनशक्ती तुमची कमी होईल, तुम्ही जेवढं शिळं अन्न खाता ॲसिडिटी वाढणार, पचनशक्ती कमी होणार, पचनशक्ती डायजेशन कमी झालं किंवा डायजेशन वीक झालं, मेटाबॉलिझम स्लो होतं आणि या सगळ्यामुळे तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की शरीर अजून जास्त आळशी व्हायला सुरुवात होते. म्हणजे काय, खाल्ल्यानंतर पडून राहायचं, उठायला नको वाटतं, सारखी सारखी झोप येते, इथून तिथे उठायचं म्हटलं तरी त्रास होतो, नको जाऊ दे बघू नंतर, असा आळशीपणा जो आहे बेसिकली हा वाढत जातो, कारण तुमची पचनशक्ती आणि तुमचं मेटाबॉलिझम हे स्लो म्हणजेच खूप मंद व्हायला लागतं. आता हे झालं त्याच्या मागचं सायंटिफिक रिझन. आता सगळ्यात महत्त्वाचं की गरज नसताना आपण काय करतो, आपल्याला सगळ्यांना म्हणजे अगदी नव्याण्णव टक्के गृहिणी म्हणा की आपल्याला सवय असते, जेवण झालं ना बघायचं काय राहिले, आता एकच घास तर भात राहतोय, कुठे परत पातेल्यामध्ये काढत बसायचं, भांडी करायची वेगवेगळी, परत फ्रीजमध्ये ठेवायचं, मग अन्न फेकून द्यायला नको. हे सगळं करताना काय होतं, आपण चार घास गरजेपेक्षा जास्त खातोच, पोट भरलेलं असतं पण अगदी एवढंसंच राहिले, जाऊ दे आता संपवून टाकू. असं करता करता रोज तुम्हाला कळत पण नाही की अतिरिक्त चरबी तुमची किती साठते. कारण सगळ्यात महत्त्वाचं की गरज नसताना म्हणजे शरीराला आवश्यक नसताना तुम्ही खाल्लेल्या अन्नामध्ये जी अतिरिक्त ऊर्जा मिळते, जी एनर्जी मिळते, ही सगळीच्या सगळी चरबीमध्ये म्हणजेच फॅटमध्ये कन्वर्ट होते. तुम्ही किती वेळा तरी बघा की पोट भरलेलं आहे, आता जात नाहीये, पण कसं तरी संपवायचं म्हणून ते परत अनावश्यक अन्न खाल्लं जातं आणि यामधूनच काय होते की हळूहळू हळू चरबी वाढत जाते. मग जे पेशंट येतात किंवा नव्याण्णव टक्के ज्या स्त्रिया येतात, मी जास्त काहीच खात नाही पण तरीसुद्धा वजन का वाढतंय, हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं. गरजेपेक्षा तुमचं पोट भरलेलं आहे तर एक घास सुद्धा जास्त खाऊ नका. एक इथे महत्त्वाची टीप तुम्हाला देते सगळ्यांना, मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो, तर प्रत्येकाने आपल्याला गरजेपेक्षा थोडं कमी खाल्लं तरी चालेल, पण गरजेपेक्षा दोन घास जास्त खाऊ नका. ही कायम टीप लक्षात ठेवा की गरजेपेक्षा दोन घास कमी खा, पण दोन घास जास्त बिलकुल खाऊ नका. तर हे कायम लक्षात ठेवा, कारण मी आत्ताच तुम्हाला त्याचं कारण सांगितलं. आणि हे सगळं झालं तरी काय करायचं की आपल्याकडे जेवढी लोकं आहेत, आपण बेसिकली अन्न बनवताना किंवा जेवण बनवताना आधीच थोडंसं नीट नियोजन करा की किती बनवायचं आहे, हे शिल्लक तर राहणार नाही ना, आणि जरी शिल्लक राहिलं तरी ते संपवायचा अट्टाहास करू नका. तर बेसिकली करतानाच अन्न वाया घालवायचं नाही, अगदी बरोबर आहे. त्यामुळे करतानाच थोडं कमी केलं तरी चालेल. तुम्ही काही सपोज कमी पडलं आज की नाही अजून पोट भरलेलं नाही आहे, ठीक आहे, दोन घास पोटामध्ये जागा राहू दे. तुम्ही सॅलेड खाऊ शकता, तुम्ही ताक पिऊ शकता, तुम्ही पाणी भरपूर पिऊ शकता आणि मग तुम्हाला कळेल की अरे दोन घास खाल्ल्या कमी खाल्ल्यानंतर आपल्याला शरीर खूप हलकं वाटतंय, एनर्जेटिक वाटतं. तुम्ही कायम बघा की पोटाला तडस लागेपर्यंत, तुडुंब जोपर्यंत आपण जेवतो आणि खूप जास्त खातो तर तेव्हा एकदम शरीर आपलं मंद होतं, पचन अग्नी जो असतो, जठराग्नी जो असतो एकदम मंद होतो आणि आपलं शरीर पण आळशी बनायला सुरुवात होते. आणि हेच सगळी अनावश्यक जी काही ऊर्जा आहे, एनर्जी आहे या पदार्थांमधून मिळणारी, ही सगळीच्या सगळी फॅटमध्ये कन्वर्ट व्हायला सुरुवात होते. म्हणूनच आपल्या अगदी उपनिषदांमध्ये सुद्धा कायम सांगितलेलं आहे की दोन घास भुकेपेक्षा नेहमी कमी खा. तर ही एक गोल्डन रूल आहे असं समजा डाएटचा, आणि हा कायम लक्षात ठेवा, तुमचं वजन कधीही वाढणार नाही. तर हे झालं सगळ्यात महत्त्वाचं. आणि मी व्हिडिओची सुरुवात करतानाच काय सांगितलं की हा व्हिडिओ आणि हा रूल नव्याण्णव टक्के स्त्रियांना लागू होतो. आणि काय होतं की बेसिकली चाळीशी नंतर जेव्हा स्त्रियांमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स हा प्रचंड प्रमाणात सुरुवात होतो आणि खूप असतो, आणि मग यामुळे काय होतं की उरलेलं खायचं किंवा संपवायचं आहे किंवा ठीक आहे माझ्यासाठी वेगळं करायला काही नाही म्हणून मग भात खाल्ला तर भातच खायचा, मग सगळ्यांपेक्षा माझ्यासाठी वेगळं काय करू, हे एक सगळ्यांचं मी ऐकलेलं आहे. आणि बेसिकली यामुळे काय होतं की गुडघेदुखी असेल, थायरॉइड असेल, डायबेटीस असेल, या सगळ्या ज्या काही कंबरदुखी आहे, गुडघ्याची झीज आहे, या सगळ्या ज्या काही समस्या आहेत या सगळ्या स्त्रियांना भेडसावतात. त्यामुळे ऑलरेडी तुम्हाला तुमचं सगळं बॉडीमध्ये जे काही चेंजेस झालेले आहेत त्यामध्ये तुम्ही ताजं अन्न खाणं, कमी खाणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे कायम लक्षात ठेवा. आणि जे जे लोक मला प्रश्न विचारत आहेत कमेंटमध्ये तर त्यावर मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतेच किंवा व्हिडिओमधून मी प्रत्येक ती उत्तरं देत असते, कारण मी जेव्हा सगळ्यांच्या कमेंट्स वाचते प्रत्येकाला मला उत्तरं देता येणं शक्य होत नाही वेळेअभावी, आणि म्हणूनच मी शॉर्ट्स असतील, यूट्यूब शॉर्ट्स असतील किंवा व्हिडिओ असतील या सगळ्यामधून तुमच्यापर्यंत पोचायचा प्रयत्न करते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हे खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात पण खूप महत्त्वाच्या असतात की ज्या आपल्या लक्षात सुद्धा येत नाहीत की अरे वजन का वाढतंय, मी डाएट करते, मी एक्सरसाइज करते, पण हे कुठेतरी असेल की तुम्ही संपवायचं म्हणून चार घास कुठेतरी जास्त खात असाल तर हळूहळू हळू करून हे तुमचं वेट वाढतंय किंवा पोट वाढतंय, तर याकडे नक्की लक्ष द्या. कमी पडलं तरी चालेल, ही कमतरता जी आहे तुमची ही पाण्याने भरून काढा, पाणी भरपूर प्या, पण भुकेपेक्षा चार घास जास्त खाऊ नका. तर हा गोल्डन रूल कायम लक्षात ठेवा. वजन तर वाढणार नाहीच आणि शिवाय शरीराला फक्त वजन वाढणंच असं नाही, शिळं अन्न खाल्ल्यामुळे शरीराला बरेचसे त्रास होतात. सगळे आपले आयुर्वेदानुसार ॲक्च्युली सगळं बॉडीमधले तुमच्या धातूसुद्धा डिस्टर्ब होऊन जातात आणि तुम्हाला पचनशक्ती कमी होणं किंवा थायरॉइड, डायबिटीस असेल किंवा गुडघेदुखी असेल, जे मी आत्ता सगळे आजार सांगितले, हे बऱ्यापैकी सगळे आजार उद्भवू शकतात. त्यामुळे शिळं अन्न न खाता जेवढं जमेल थोडंच खा, पण ताजं अन्न खा, घरचं अन्न खा आणि फ्रीजमध्ये ठेवून प्रत्येक वेळी सारखं सारखं अन्न गरम करू नका. या टिप्स नक्की फॉलो करा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.